नमस्कार मित्रांनो, मी रक्षंदा तुमचे VEERA CAREER ACADEMY परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सामान्य ज्ञान घेत आहोत आपण आणि आपल्या सामान्य ज्ञानचा भाग आहे तिसरा. बघा मित्रांनो, आपण सामान्य ज्ञानचे इम्पॉर्टंट क्वेश्चन घेत आहोत आणि त्यासोबतच त्यांचं एक्सप्लेनेशन सुद्धा घेत आहोत. त्यामुळे काय होतंय तर तुमचा टॉपिक जो आहे तो सगळा कव्हर होतोय. त्यामुळे आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लक्षात ठेवा मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा रिमाइंड करून देते, CHALU GHADAMODI 2023 जानेवारी ते डिसेंबरपर्यंत जेवढंही तुमचं CURRENT AFFAIRS असणार आहे ते 1000 प्लस प्रश्न घेऊन विकास सर पूर्ण कव्हर करून देणार आहात. तर तुम्ही 30 डिसेंबरला आपला व्हिडिओ नक्की बघा. महासंग्राम लक्षात ठेवायचा आहे. चला तर आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या घनता किती आहे? इथे काय विचारलं आहे, भारताची लोकसंख्या घनता विचारली आहे. तर त्याचे पर्याय आहे 372 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, 400 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, 392 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर आणि 382 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. तर बघा मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे 382 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. तर बघा, 2011च्या जनगणनेनुसार आपल्या भारताची लोकसंख्या किती आहे तर ती आहे 1 अब्ज 21 कोटी 8 लाख 54,977. किती लोकसंख्या आहे आपली? 1 अब्ज 21 कोटी 8 लाख 54,977. आणि सर्वाधिक लोकसंख्या असणारा प्रदेश कोणता आहे आपला? सर्वाधिक लोकसंख्या कोणता आहे तर उत्तर प्रदेश. आणि सर्वात कमी असणारा प्रदेश कोणता आहे तर ते आहे लक्षद्वीप.
तसेच बघा, आपली महाराष्ट्राची घनता आहे ती किती आहे हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, कारण यावर पण प्रश्न येऊ शकतो. तर आपल्या महाराष्ट्राची घनता आहे 365 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. आणि एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, भारतातील लोकसंख्येपैकी महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा तुमचे VEERA CAREER ACADEMY स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण घेत आहोत सामान्य ज्ञान आणि आपल्या सामान्य ज्ञानचा आज तिसरा भाग आहे. बघा तर मित्रांनो, आपण सगळे असे इम्पॉर्टंट क्वेश्चनच घेत आहोत आणि त्याबरोबरच एक्सप्लेनेशनसुद्धा घेत आहोत त्याचं. तर तुमचा जो टॉपिक असणार आहे तो पूर्ण इथेच कव्हर होणार आहे, त्यासाठी आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला दुसरीकडे कुठेच अभ्यास करायची गरज पडणार नाही. आपल्या व्हिडिओमध्येच आपण सगळे टॉपिक कव्हर करून घेत आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. लक्षात ठेवा मित्रांनो, CHALU GHADAMODI 2023 जानेवारी ते डिसेंबरपर्यंत जेवढं काही CURRENT AFFAIRS आहे ते विकास सर घेणार आहेत 1000+ प्रश्नासोबत, आणि तो व्हिडिओ आपला 30 डिसेंबरला प्रसारित होणार आहे. तर सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला छान प्रतिसाद द्या आणि आपले CURRENT AFFAIRS कव्हर करून घ्या. चला तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या घनता किती आहे? तर आपले पर्याय आहे 372 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, 400 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, 392 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर आणि 382 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 382 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. तर बघा मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार आपल्या भारताची लोकसंख्या किती आहे? तर ती आहे 1 अब्ज 21,08,54,977 ही आहे आपल्या भारताची लोकसंख्या. आणि सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या प्रदेशात आहे आपली, तर तो प्रदेश आहे उत्तर प्रदेश. यामध्ये सगळ्यात जास्त भारताची लोकसंख्या आहे. आणि सगळ्यात कमी कुठे आहे, तर लक्षद्वीप इथे आहे. लक्षद्वीप हा प्रदेश सगळ्यात कमी लोकसंख्या असणारा प्रदेश आहे. तर बघा मित्रांनो, याचबरोबर आपण आपल्या महाराष्ट्राची घनता पण जाणून घेऊया. आपल्या महाराष्ट्राची घनता किती आहे, तर ती आहे 365 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. महाराष्ट्राचं पण लक्षात ठेवायचं आहे, कारण यावर पण प्रश्न विचारले जातात, तर याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तसाच एक पॉईंट लक्षात ठेवा, भारतातील लोकसंख्येपैकी महाराष्ट्राची लोकसंख्या किती टक्के आहे, तर ती आहे 9.28%. यावर पण क्वेश्चन येतात, तर लक्षात ठेवायचं आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम 2005 नुसार मुख्य आयुक्त आणि आयुक्त हे 5 वर्षाच्या कालावधीसाठी किंवा रिकामी जागा वर्षे वयापर्यंत पदावर राहतील. तर याचे पर्याय बघूया, 61, 70 वर्ष, 62 वर्ष आणि 65 वर्ष. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, 65 वर्ष हे कालावधी हे या पदावर राहू शकतात. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या राज्यात इंडियन बायोलॉजिकल डाटा सेंटरचे उद्घाटन करण्यात आले आहे? कोणत्या सेंटरचे, तर इंडियन बायोलॉजिकल डाटा सेंटर. तर याचे पर्याय आहेत उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा आणि पंजाब. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, हरियाणा. बघा तर IBDC म्हणजेच काय आहे, तर आपलं इंडियन बायोलॉजिकल डाटा सेंटर आहे. हे जीवन विज्ञान डेटाचे पहिले राष्ट्रीय भंडार आहे. कितवं, तर हे पहिलं राष्ट्रीय भंडार आहे आपलं, जिथे डेटा सबमिट होता आपला. तर इथं भारतातून डेटा सबमिट केला जाणार नाही तर काय होणार आहे, संपूर्ण भारतातील संशोधकांचा यामध्ये समावेश किंवा प्रवेश केला जाऊ शकतो. डेटा सेंटरला बायोलॉजिकल विभागाचे समर्थन आहे आपल्या. आणि तसेच RCB म्हणजेच काय आहे, राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्र, राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्र.
भुवनेश्वर यांचं काय आहे? समर्थन आहे आपल्या बायोलॉजिकल डाटा सेंटरला. आणि हे उभारण्यासाठी आपल्याला किती खर्च आलेला आहे? तर सुमारे 85 कोटी खर्च आलेला आहे बायोलॉजिकल डाटा सेंटर उभारण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन, वय विशिष्ट लिंग गुणोत्तर कोणत्या वर्षापासून मोजले जाऊ लागले? कोणत्या वर्षापासून मोजले जाऊ लागले? पर्याय आहेत आपले 1981, 1961, 1965 आणि 1971. तर बघा मित्रांनो, याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1961. आपली जनगणना जी आहे ती कधीपासनं केल्या जाते? तर ती 1871 पासनं आपली जनगणना चालू झालेली आहे. आपली जनगणना 1871 पासून सुरू झालेली आहे. आणि 1961वी जनगणना ही आपली किती जनगणना होती? तर ती 10वी जनगणना होती. आणि तेव्हा जे आपलं लिंग गुणोत्तर होतं ते किती होतं? तर ते होतं 941. तर हे लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कर्कवृत्त हे भारतातील किती राज्यांमधून जाते? आपले पर्याय आहेत 5, 7, 8 आणि 6. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 8. बघा तर मित्रांनो, आपण बघूया कर्कवृत्त हे कोणकोणत्या राज्यामधून जाते. तर इथे बघा चार्टमध्ये ही जी आहे ही आपली कर्कवृत्त रेखा आहे आणि कोणत्या राज्यातून जाते? तर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम. तर या आठही राज्यामधून आपली कर्कवृत्त रेषा जाते. तुम्हाला एक मी छोटीशी ट्रिक सांगणार आहे, त्या ट्रिकनुसार पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर ती आपली ट्रिक आहे मित्र पर गमछा झार. एवढं जरी सेंटेन्स तुम्ही पाठ करून ठेवलं तर तुम्ही सहज सांगू शकता की कोणत्या राज्यातून आपली कर्कवृत्त रेखा जाते. बघा, मी म्हणजे काय होणार? मिझोराम. त्र म्हणजे काय होणार? त्रिपुरा. प म्हणजे काय होणार? पश्चिम बंगाल. र राजस्थान. ग म्हणजे गुजरात. म म्हणजे मध्य प्रदेश. छ म्हणजे छत्तीसगड. झ म्हणजे झारखंड आणि र म्हणजे राजस्थान. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता.
नेक्स्ट क्वेश्चन, द्रवीभूत नैसर्गिक वायू म्हणजेच LNG साठीचे भारतातील पहिले फ्लोटिंग टर्मिनल महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय बघा, रत्नागिरी, नाशिक, औरंगाबाद आणि नांदेड. तर याचं योग्य उत्तर आहे रत्नागिरी. लक्षात ठेवायचं आहे, भारतातील पहिले फ्लोटिंग टर्मिनल महाराष्ट्रातील कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरी. नेक्स्ट क्वेश्चन, वीरेंद्र सेहवागने कोणत्या संघाविरुद्ध आपले पहिले कसोटी त्रिशतक झळकावले? पहिले कसोटी त्रिशतक. तर पर्याय आहेत दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, श्रीलंका आणि पाकिस्तान. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, पाकिस्तान. तर बघा, पाकिस्तानमध्ये हे कुठे झालं होतं? तर लाहोर आहे, लाहोरमधलं गद्दाफी स्टेडियममध्ये ही मॅच झाली होती आणि त्यामध्ये वीरेंद्र सेहवागने 309 रन म्हणजेच धावा काढल्या होत्या. कोणत्या साली? तर 2004 मध्ये. आणि नेक्स्ट दक्षिण आफ्रिकासोबत 319 या चार्टमध्ये दिलेलंच आहे, 319 रन काढले होते 2018 साली. तर हा क्वेश्चन पण येऊ शकतो, तर याला स्टार मार्क करून ठेवा तुम्ही, कारण IMP question आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती संस्था भारतात राष्ट्रपती निवडणूक आयोजित करते? कोणती संस्था भारतात राष्ट्रपती निवडणूक आयोजित करते? पर्याय आहेत दिल्ली निवडणूक आयोग, भारताची संसद, राष्ट्रपती भवन सचिवालय आणि भारतीय निवडणूक आयोग. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भारतीय निवडणूक आयोग. बघा मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती कोणत्या कलमद्वारे केली जाते? तर ती आहे आपली 324. लक्षात ठेवायचं आहे कोणती कलम आहे, तर 324. याच्याद्वारे आपल्या भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती झालेली आहे. आणि संविधानाच्या 4 स्तंभापैकी एक स्तंभ मानला जातो काय, तर भारतीय निवडणूक आयोग. आणि आपल्या आत्ताचे निवडणूक आयोगाचे आपल्या आत्ताचे जे निवडणूक आयुक्त आहे ते कोण आहे? तर ते आहे राजीव कुमार, निवडणूक आयुक्त.
नेक्स्ट क्वेश्चन, ईशान्य मोसमी वाऱ्यांनी खालीलपैकी कशाला ओलांडत असताना त्यांच्यामध्ये आर्द्रता येते? पर्याय आहेत गंगा नदी, अंदमान समुद्र, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र. याचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बंगालचा उपसागर. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण भारताचे पहिले मुख्य माहिती आयुक्त आहेत? पर्याय आहेत AN Tiwari, Satyanand Mishra, Wajahat Habibullah, Deepak Sandhu. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, वजाहत हबीबुल्ला. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील नवतेजस्विनी प्रकल्प हा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत दिव्यांग व्यक्ती, ग्रामीण महिला सक्षमीकरण, शहरी वृद्ध, पुरुष सक्षमीकरण, निवृत्त महिला पत्रकार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ग्रामीण महिला सक्षमीकरण. बघा मित्रांनो, या प्रकल्पाला मंजुरी केव्हा मिळाली? तर ती मिळाली 8 ऑक्टोबर 2022ला. आणि हा कार्यक्रम कोण राबवतो? तर महिला बाल विकास मंत्रालय, महिला व बाल विकास मंत्रालय. तर याचा उद्देश काय आहे? तर ग्रामीण कुटुंबियांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी त्यांना आर्थिक मदत केला जाणार आहे आणि तसेच महिलांना कमी व्याजदरात कर्ज देण्याची सुविधा सुद्धा देणार आहे. आणि एक परत लक्षात ठेवायचं आहे, ही जी योजना आहे ती फक्त 2024 पर्यंतच या योजनेचा लाभ आपल्याला मिळणार आहे. तर हा पॉइंट पण लक्षात ठेवायचा आहे, ही योजना फक्त 2024 पर्यंतच असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते तापमानाचे SI एकक आहे? पर्याय आहेत पास्कल, केल्विन, जूल आणि किलोग्राम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, केल्विन. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच भारतातील कोणत्या राज्यात अनुभूती समावेशी उद्यानाची पायाभरणी करण्यात आली? पर्याय आहेत केरळ, तामिळनाडू, गुजरात आणि महाराष्ट्र. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, महाराष्ट्र. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण उत्तर भारतातील पहिला स्वतंत्र मुस्लिम शासक होता?
याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो आपलं पर्याय क्रमांक 3, कुतुबुद्दीन ऐबक. तर बघा, कुतुबुद्दीन ऐबक हा कोण होता? तर हा होता मूळचा तुर्कस्तानामधील आणि लहानपणीच यांना विकल्या गेलं होतं. मूळ कुठले होते? कुतुबुद्दीन तुर्कस्तान. आणि काय झालं होतं तर यांना लहानपणीच विकल्या गेलं होतं, त्यामुळे हे गुलाम होते आणि त्यामुळे त्यांच्या वंशाला गुलाम घराणे म्हणतात. त्यानंतर काय झालं तर मोहम्मद घोरीनी यांना दिल्लीचा शासक म्हणून नियुक्त केलं होतं. कोणी केलं होतं? मोहम्मद घोरी यांनी यांना दिल्लीचा शासक म्हणून नियुक्त केलं होतं. हे दिल्ली सल्तनतीतील पहिले शासक होते आणि यांच्या राजवटीनंतरच इस्लामी राजवटीला सुरुवात झाली होती. तर बघा, यांनी फक्त 4 वर्ष शासन केलेलं आहे. किती वर्ष? 4 वर्ष. कोणत्या काळामध्ये? तर 1206 ते 1210 पर्यंतच यांनी आपलं शासन केलेलं आहे. सगळ्यांना तर आपल्याला माहीतच आहे दिल्लीचं कुतुब मिनार. तर कुतुबुद्दीन ऐबक यांच्या नावावरूनच दिल्लीच्या कुतुब मिनारला नाव दिलेलं आहे, कुतुब मिनार. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते? पर्याय जवाहरलाल नेहरू, मोतीलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि डॉक्टर BR Ambedkar. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, डॉक्टर BR Ambedkar. बघा मित्रांनो, डॉक्टर BR Ambedkar हे 29 ऑगस्ट 1947 रोजी यांना मसुदा समितीचे अध्यक्ष केलं होतं. आणि या समितीमध्ये किती सदस्य होते? तर एक अध्यक्ष आणि 6 सदस्य होते. 29 ऑगस्ट 1947 ते 26 नोव्हेंबर 1949 या काळामध्ये मसुदा समितीचं कामकाज चालू होतं. 141 दिवसामध्ये संविधानाचा मसुदा त्यांनी तयार केला होता. किती दिवसामध्ये? तर 141 दिवसामध्ये.
नेक्स्ट क्वेश्चन, अजिंठा आणि वेरूळची लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र. यामध्ये अजिंठा आणि वेरूळची लेणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एक बीजपत्री वनस्पतीच्या बियांमध्ये किती बीजपत्रे असतात? तर याचे पर्याय आहेत 5, 1, 4 आणि 3. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या वर्षी राज्यवर्धन सिंह राठोड यांनी ऑलिम्पिक स्पर्धेत रौप्य पदक जिंकले? पर्याय आहेत 1998, 1992, 2006 आणि 2004. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2004. तर बघा, यांनी नेमबाजीमध्ये रौप्य पदक जिंकलं होतं 2004 मध्ये. तर राज्यवर्धन सिंग राठोड कोण होते? तर हे आपल्या सैन्यातील एक निवृत्त कर्नल आहेत, तसेच ते केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री सुद्धा होते आणि सध्या करंटली ते काय आहेत तर जयपूर येथे खासदार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मांडो लोकसंगीत हे मुख्यतः खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मांडो लोकसंगीत. पर्याय आहेत गोवा, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गोवा. बघा मित्रांनो, हा प्रश्न IMP आहे. हा तलाठीमध्ये सुद्धा विचारला गेलेला आहे आणि आरोग्य भरतीमध्ये सुद्धा विचारला गेलेला आहे. तर हा प्रश्न आपल्याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. नेक्स्ट, शब्दम हे खालीलपैकी कोणत्या भारतीय शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहे? शब्दम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भरतनाट्यम या नृत्याशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पुढीलपैकी कोणत्या वर्षी IIT Kharagpur आणि centre for development in advance computing यांच्या दरम्यान परमशक्ती विकसित करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली? पर्याय आहेत 2022 साली, 2018 साली, 2019 साली आणि 2021 साली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2019 साली. Next question, East India company आणि बंगाल, अवध व खालीलपैकी कोणाच्या संयुक्त सैन्यादरम्यान बक्सरची लढाई झाली होती?
दिल्ली सल्तनत, मराठा, मुंबई आणि मुघल. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मुघल. तर बक्सरची लढाई ही कधी झाली होती? तर ती झाली होती 22 ऑक्टोबर 1764 मध्ये. इंग्रजाविरुद्ध शाह आलम, शुजाउद्दौला आणि मीरा कासिम यांच्यात संघर्ष झाला होता आणि बिहार प्रांतात बक्सार लढाईला सुरुवात झाली होती. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणाचा संबंध प्रामुख्याने नीलदर्पणशी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे दीनबंधू मित्रा, पर्याय क्रमांक 3. नेक्स्ट क्वेश्चन, कर्नाटक संगीतात श्रुतीच्या मध्यम प्रकाराला काय म्हणतात? पर्याय आहेत प्रमाणा श्रुती, पूर्ण श्रुती, भरत श्रुती आणि न्यून श्रुती. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रमाण श्रुती. नेक्स्ट क्वेश्चन आणि आपला लास्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या वर्षी USA Agency for International Development चे संचालक विल्यम गोड यांनी सर्वप्रथम हरित क्रांती, ग्रीन रिव्होल्युशन ही संज्ञा वापरली? पर्याय आहेत 1968, 1975, 1970 आणि 1980. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1968. प्रसिद्ध कृषी तज्ज्ञ होते नॉर्मन बोरलॉग. नॉर्मन बोरलॉग यांनी 1960 मध्ये सर्वप्रथम हरित क्रांती संकल्पना आणून त्यानुसार कृषी क्षेत्रात कार्य करण्यास सुरुवात केली होती. आणि त्यानंतर आपल्या भारतातील जर कोणी सर्वप्रथम कृषी तज्ज्ञ होते तर ते होते MS Swaminathan. आपल्या भारतातील सर्वात प्रथम कृषी तज्ज्ञ, लक्षात ठेवायचे. यांनी हरित क्रांतीला सुरुवात केली होती. यांना हरित क्रांतीचे जनक सुद्धा म्हणतात.
आणि बघा, स्वामीनाथन यांचे निधन आत्ताच झाले 28 सप्टेंबर 2023ला 98व्या वर्षी. तर हा क्वेश्चन सुद्धा IMP आहे, सगळ्यांनी स्टार मार्क करून ठेवायचे. यावर पण तुम्हाला क्वेश्चन विचारल्या जातील. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर लेक्चर आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तर यावर तुम्हाला आपली PDF मिळेल. तर आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा आणि thank you for watching.